नमस्कार, J J Food and Vlogsच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज थोडं बऱ्याच दिवसानंतर भेटत आहोत आपण. तर आज आपण राखी राखी स्पेशल, राखी पौर्णिमा होऊन गेलेली, माझी राखी राहिलेली आहे. तर मी करत आहे गुलाबजामुन. एक किलो खवा घेतलेला आहे. जरा पिवळाच घ्यायचा, त्याच्यामध्ये फॅट असतं, जरा पांढऱ्यामध्ये फॅट कमी असतं. गाठ वगैरे राहू नये म्हणून मी एक किलो खवा हा खिसणीनं असं खिसून घेत आहे. ओके, मी सगळा खिसून घेते. मी यात विलायचीचा इसेन्स एक दोन थेंब घालणार आहे. हे बघा, दोन थेंब टाकले, एक जे एक्स्ट्रा पडला इसेन्स टाकला मी पावडर टाकायच्या ऐवजी. आणि मैदा घेतलेला आहे मी, मैदा हे टाकणार नाही, सोडा टाकणार नाही. मैदा घेतलेला आहे मी एकशे सत्तर ग्रॅम, जसा लागेल तसा थोडा थोडा टाकायला. यात मावल असं तिंबून घेणार आहे. हे बघा, एकशे सत्तर ग्रॅम टाकला मी खवा, मैदा टाकला मी एक किलो खव्यात. तर आता बघा, तर याला असं तुम्ही तळ हातानं हे करू शकता, पण मला आता तेवढा वेळ पण नाही आणि स्टॅमिना पण नाही, म्हणून मी मिक्सरवर उलटं फिरवून घेणार आहे, थोडं थोडं थोडं. आणि असं भर्र नाही फिरवायचं, त्याचं सगळं ऑइल फॅट सगळं रिलीज होईल. थोडंसं पल्स मोडवर एक दहा सेकंद तरी फिरवायचं, परत एक जीव करायचं. नॅचरल आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, ऑफ आणि इकडं वन टू थ्री एट मी इकडं फिरवणार आहे बघा. ओके, बस. हे बघा, मी या पद्धतीनं किती मऊ झालेत बघा. या पद्धतीनंच मी फिरवून घेणार आहे पूर्ण पीठ. याच्या मी सहा बॅच करून घेतल्या आहे बघा. एका बॅचला एवढंच फिरवलं. आणि आता हे का सुंदरपैकी किती ऑइली झाले बघा, हे छान एक जीव झाले बघा तेलकट. आणि आता मस्तपैकी याचे मी गुलाबजामुन करते. हे बघा, या कुकरच्या डब्यानं एक किलो साखर घेतली, एवढंच पाणी घालणार आहे मी या डब्यानं मोजून. आणि आपण आता पाक करायला घेऊ. पाक काय एक तारी करायचं नाही किंवा काहीच नाही करायचा.
मी पाक करायला ठेवते. थांब, हे बघा मी एवढं हे साखर टाकायला एक किलो, त्याला बरोबर जेवढी साखर आहे मी तेवढंच पाणी घालणार आहे. कोण कमी पण घालतात पण मी तेवढं घालणार आहे. साखर कमी घालत असते मी, पण ही पाहुणे येलेत म्हणून थोडी घातली, नाही तर मी कमीच गोड पाऊण किलोच घालते, पण घातली आता. आता आपण ठेवूया गॅसवर. साखर विरघळून घ्यायची आहे. याच्यात थोडी विलायची पावडर टाकते मी. आणि आता हे हलवून घ्यायचं. हे बघा दोन साईज आहे, ही एक साईज आणि ही एक साईज. मी हातानंच करते. हे बघा या पद्धतीने मी सगळे गुलाबजामुन करून घेते. असं टाकलं बुडबुडे यायला लागले की समजायचं आपलं तेल बऱ्यापैकी चांगलं तापलेलं आहे. जास्त तापवायचं नाही. गॅस बघा माझा कमी आहे. आता कमी गॅसवर हे असे चांगले तळून घ्यायचे. का मी पहिलं पण छोटी गोळी त तळून घेतली, का छान वाटलं, पण आणखीन तुम्हाला दाखवायसाठी एक छोटी गोळी तळलेली आहे. हे बघा आता आपण गुलाबजामुन टाकून घेऊ. विरघळत नाही काही नाही आपला गुलाबजामुन. थोडी पहिले बॅच हे होऊस तर थोडंसं चिटका चिटकी होती, जरा पहिले बॅच झाली. एक घाणा तळायला मला आठ मिनिट लागले, जवळजवळ सात ते आठ मिनिट. बघा कमी गॅसवर तळायचा. तुम्हाला दाखवते मध्ये कसं झालेला आहे तो. आम्हाला असाच कलर आवडतो. हे बघा एकदम छान पकलेत. हे बघा हे गुलाबजामुन तळले. हे थोडे डार्क, मला डार्क आवडतात, आणि हे थोडे फेंट. हे मुलाला थोडी अशी साईज आवडते, पाच सहा असेच ठेवलेत. मी एक किलोमधला अर्धी वाटी खवा काढलाय फक्त.
साखर आणि खवा खायला आवडतो त्याला आणि सुनबाईला. आणि ती आता आम्ही हे गुलाबजामुन पातेल्यात पाक करून घेतला आणि हे बघा याच्यात टाकायचे रात्रभर. जवळपास सगळे मिळून पंच्याऐंशी गुलाबजामुन होतात. जर तुम्ही एक किलो खवा घेतला तर त्याला दोनशे ग्रॅमच मैदा घ्या. थोडासा कमी घेतला तर चालेल. मी एकशे सत्तर ग्रॅम घेतला, कारण का हे बघा एक काला काला गुलाबजामुन आमच्या धाराशिवला प्रसिद्ध आहे काला जामुन, म्हणून मी काला जामुन पण केले थोडं. आणि पसरट याच्यामध्ये हे काय करायचं असते, हलवायचे पुन्हा खालीवरी खालीवरी पसरट ह्याच्यात ठेवायचे गुलाबजामुन छान फुगतात. आता मी हे पाच सहा तास म्हणजे आता रात्रीची वेळ आहे, रात्री केले आहेत, मी सकाळी दाखवते तुम्हाला ज्यूस केल्यानंतर येणं. आता आपण झाकून ठेवणार आहोत हे गुलाबजामुन, याला सकाळी भेटूया. तयार झालेत आपले छानपैकी गुलाबजामुन. हे बघा केल्यापासून खायला चालूच आहेत. नंबर एक हे बघा आतपर्यंत मुरलेले आहेत.